श्री स्वामी समर्थ. चला तर आज खूप टेस्टी, हेल्दी आणि वेगवेगळ्या आकाराच्या पालकाच्या पुऱ्या बनवूयात. तर याच्यासाठी एक जोडी पालक मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नंतर गॅसवरती एक भांडं ठेवायचं, त्याच्यामध्ये पालक, हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं पाणी घालून याला एक तीन ते चार मिनिट मी छान असं शिजवून घेणार आहे. पालक शिजून झाल्यानंतर त्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याची छान अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. तर पालकाची प्युरी बनवून झाल्यानंतर तुम्ही याचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. नंतर एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर या पिठामध्येच मी छोटी अर्धी वाटी बारीक रवा घालणार आहे. नंतर एक चमचाभर ओवा हातावरती थोडासा क्रश करून याच्यामध्ये मी टाकलेला आहे. एक चमचा तीळ घेतलेले आहेत. नंतर याच्यामध्ये मी टेस्टसाठी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर चवीपुरतं याच्यामध्ये एक चमचाभर मीठ घालायचं आहे. नंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. थोडंसं जिरं घालायचं आहे. एक चमचाभर धना पावडर घालायची आहे आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आणि आता ही मस्त आपली पालकाची प्युरी घालायची आहे. आणि पालक शिजून झाल्यानंतर जे खाली पाणी राहत होतं त्या पाण्यामध्येच हे पीठ मी छान असं भिजवून घेतलेलं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं मी साईडला ठेवून दिलं होतं. नंतर मला या पालकांच्या गोल पुऱ्या बनवायच्या होत्या, पण याच्यातले मी छोटे छोटे गोळे काढून छान असे लाटून घेतले होते. तर माझ्या मुलीनं त्याचे उभेच त्यांना कट करून घेतलं. तर आता हे सुद्धा मी छान असं तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ते सुद्धा किती मस्त असं फुगलेलं आहे. तर मस्त खरपूस रंगावरती या उभ्या कट केलेल्या पुऱ्यासुद्धा मी छान अशा तळून घेणार आहे. नंतर मी थोड्याशा गोलसुद्धा पुऱ्या बनवलेल्या आहेत, तर त्यासुद्धा मी छान ह्या तळून घेणार आहे. तर वेगवेगळ्या आकाराच्या पुऱ्या ह्या सगळ्याच तेलामध्ये खूप छान अशा तळलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता गोल पुऱ्यासुद्धा किती सुंदर दिसत आहेत आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतात. तर ह्या गोल पुऱ्यासुद्धा तुम्ही बघू शकता दिसायलाही सुंदर आणि खायलासुद्धा खूप सुंदर. तर एक पोळी लाटली, त्याच्यासुद्धा मी चार तुकडे केलेले आहेत आणि त्याच्यासुद्धा त्रिकोणी अशा पुऱ्या मी छान लाटून घेणार आहेत. तर त्यासुद्धा तुम्ही बघू शकता मस्त या तेलामध्ये फुगलेल्या आहेत. तर त्रिकोण चौकोन सगळंच मी लाटून वेगवेगळ्या आकारामधून छान असं तळून घेतलेलं आहे, अगदी खरपूस अशा रंगावरती. तर मुलांना कधीतरी थोडंसं वेगळ्या आकारामध्ये खायला दिलं तर त्यांनासुद्धा खूप छान वाटतं आणि ते सुद्धा नक्कीच आवडीनं खातील. तर मस्त या पुऱ्या सगळ्या वेगवेगळ्या आकारामध्ये मी बनवून घेतलेल्या आहेत आणि छान अशा तळूनसुद्धा झालेल्या आहेत. तर याच पिठातलं आणखी एक थोडंसं पीठ घेतलेलं आहे, त्याची छान अशी एक पोळी लाटली होती आणि याच्यावरतीच मी थोडंसं चीजसुद्धा खिसून घालणार आहे.
आणि तर पिठामध्ये मीठ मसाले सगळंच आहे. तर त्या चीजवरती मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि आता याचा मी छान असा चौकोनी पराठा बनवून घेणार आहे. तर एकाच पिठापासून तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे पराठे बनवू शकता. तर याच्यामध्येच तुम्ही बटाट्याची भाजी घालून त्याचासुद्धा छान असा पराठा बनवू शकता. नंतर याच पिठामध्ये पनीरचं स्टफिंग घालून त्याचासुद्धा छान पालक पनीर पराठा बनवून तयार होतो. तर एकाच पिठापासून तुम्ही वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकता. नंतर हा पराठा छान असा लाटून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत गॅसवरती मी एक तवा ठेवला आहे, त्यालासुद्धा छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि हा पराठा अगदी खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्याला नक्कीच हा पराठा देऊ शकता. तर ज्यांना पालक अजिबात आवडत नाही त्यांनासुद्धा खूप आवडेल. हा एवढा पराठा छान आणि सुंदर लागतो. तर पराठासुद्धा तुम्ही बघू शकता मस्त असं फुगत आहे. तर तेलाऐवजी तुम्ही याच्यावरती बटरसुद्धा घालू शकता, ते सुद्धा खूप छान लागतं. तर पराठासुद्धा अगदी मस्त असा टम्म पुऱ्यांसारखाच फुगलेला आहे. तर हा पराठासुद्धा मी छान खरपूस रंगावरती भाजून घेणार आहे. तर एकाच पिठापासून तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे पुऱ्या पराठे बनवू शकता आणि मुलांना नक्कीच आवडतील अशा वेगवेगळ्या आकाराचे पराठे आणि पुऱ्या. तर हा पराठासुद्धा मस्त असा भाजून झालेला आहे. आता त्यालासुद्धा मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. याला खूप सारे असे लेयर्स पडलेले आहेत आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतो, तुम्ही बघू शकता. नंतर याच्यातलं चीज जरासुद्धा बाहेर आलेलं नाही आणि ते किती छान असं मेल्ट झालेलं आहे. तर मुलांना नक्कीच आवडतील असे पालकाचे पराठे. तर एक ताट घेतले, त्याच्यामध्ये मी आपण ज्या अगोदर बनवलेल्या वेगवेगळ्या आकाराच्या पुऱ्या घेतलेल्या आहेत आणि याच्यासोबत खाण्यासाठी अगदी साधी आणि सोपी मी बटाट्याची भाजी बनवली, फक्त जिरं मोहरीची फोडणी आणि तिखट मीठ घालून आणि मस्त अशी को कोथिंबीर घातलेली आहे आणि भाजीसुद्धा एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आणि हे घरीच बनवलेलं छान असं घट्टसर दही आहे. तर ह्या पुऱ्या दह्यासोबत खूप छान लागतात. तर तुम्हाला माझ्या पालकाच्या पिठा पालकापासून बनवलेल्या वेगवेगळ्या आकाराच्या पुऱ्या आणि पराठाची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एकदा नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच रेसिपीबरोबर.